बघा, मामा इथं नैवेद्य दाखवू राहिलेले ते. खळ्याचा पहिल्याचा रास कशी बनवायची, रास कशी उतरली पाहिजे खळ्याला, त्यासाठी नैवेद्य दाखवू राहिलेत.
बघा मंडळी, एक आपल्याला माहिती राही म्हणून पहिले धान्य निघालेले शेताचे, गोविंदाच्या रानातला भात आहे, इंद्रायणी तांदूळ आहे. तर पहिल्या जर भात निघो, गहू निघो, तांदूळ निघो, ज्वारी निघो, तर पहिल्यांदा एक रास म्हणून इथल्या देवस्थानाला मसोबा असेल, काही देवीचे स्थान असतील, त्यांना एक भेट म्हणून त्यांना नैवेद्य म्हणून द्यायचा असतो. तर काय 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 मित्रांनो, तर गायत्री मंत्र म्हणलं तरी चालते. असे 3-5 ढिगं करायचे. तर अशी ही रानातली एक रास देवाला निवद दाखवायची, हळद कुंकू लावून पूजा करायची. सुरुवातीला धान्य काढायच्या टायमाला थोडे धान्य घेऊन वाजवीत गावातल्या मंदिराला, गावातल्या देवस्थानाला असतात त्यांना निवद दाखवायचा आणि पुन्हा आपल्या रानातले भात कापणे असेल काय असेल ती करायची असती. असा निवद दाखवल्यानंतर आपलं काय तुमच्या रानातले देवस्थान असतील त्यांना इनवणी करायची, हे देवस्थान आमच्या रानामध्ये भरभराट होऊ दे आणि पीक पिकू दे, सुख समाधानाने अन्न आम्हाला पचू दे, अशी इनवणी करून पूजा करायची असती. आता आपण इथल्या मसोबाला इनवणी अगर इथले काय देवस्थान असतील त्यांना एक आपण ही भोग आणि त्यांना निवेद. तर भोग दिल्यानंतर निवेद दिल्यानंतर त्याची विधी कशी असते मित्रांनो तुम्हाला सांगतो. ती काय बाकीची दैवशक्ती आहेत ती काय ही धान्य खात नसतात, पण एक हवेमध्ये एक फिरत असतात त्या दैवशक्त्या. फिरत असताना त्यांना जर कळालं की गोविंदानं आपल्याला इथं एक नैवेद्य ठेवला आहे, ती इथं येऊन त्या नैवेद्याचा सुगंध, काही सुगंध असेल तुमचे भाकर असेल, नैवेद्य असेल, पोळी असेल, त्याचा एक सुगंध घेऊन ती शक्ती तृप्त होते आणि तृप्त झाल्यानंतर एक आशीर्वाद देते, आशीर्वाद अशा रूपाने देते की बाबा तथास्तु म्हणून निघून जाते. आणि त्याच आशीर्वाद एखाद्याला लागू झाला माणूस राजाचा रंक व्हायला उशीर लागत नाही मित्रांनो. त्याच म्हणून प्रत्येक देवस्थान असेल काय असेल तर एकदम निर्मळ भावानं कुठली पूजापाठ करायची असते. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला, राम राम.